नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. Aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, फुलवा तुला माझ्याशी कायद्याने लग्न करायचं आहे ना, मग मला अबोलीला सोडावं लागेल. ह्या जन्मात काय आणि अबोलीला सोडणं पुढच्या 7 जन्मात तरी मला शक्य नाही फुलवा. यावर फुलवाला आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यावर अंकुश फुलवाला म्हणतो, Aboli माझा श्वास आहे, माझा प्राण आहे आणि तो तू हिरावून घेतलास तर माझ्या या जगण्याला काहीच अर्थ उरणार नाही. यावर घरातलेही सगळे खुश होत असतात. फुलवाला ह्या गोष्टीचा खूप राग येत असतो. अंकुश हा फुलवाला म्हणत असतो, माझं जरी तुझ्याबरोबर लग्न झालं तरी तुला चालत्या फिरत्या प्रेताबरोबर फक्त राहावं लागेल, त्यामुळे तुझं आणि माझं लग्न पुढच्या 7 जन्मामध्ये तरी शक्य नाही, असं अंकुश हा फुलवाला सांगत असतो. यावर सगळ्या घरातल्यांना खूप आनंद झालेला असतो आणि तो आता डिवोर्स पेपर फाडून पूर्वाच्या अंगावर टाकून देतो. या गोष्टीचं फुलवाला खूप वाईट वाटत असतं. हे सगळं अंकुशचं बोलणं ऐकून चाळीतले पण सगळे स्तब्ध झालेले असतात. त्यावर अंकुश फुलवाला म्हणतो, तुझ्याबरोबर लग्न करण्यापेक्षा मला जगायचंच नाहीये. यावर अंकुश हा गन काढतो आणि स्वतःच्या कपाळाला लावतो. हे सर्व पाहून चाळीतले आणि घरातलेही सगळे भयभीत झालेले असतात आणि सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. यावर आजी म्हणते, अरे अंकुशा काय करतोयस तू? फुलवा अंकुशला म्हणत असते, अंकुश प्लीज ती गन खाली घेते, असं काही करू नकोस. त्यावर अंकुश हा कोणाचंच ऐकत नसतो आणि अंकुश गोळी चालवणार तेवढ्यात Aboli हा त्याचा हात वरती करते. तेवढ्यात आकाशात गोळी उडते. इथे आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. Aboli हा अंकुशचा हात धरलेला असतो आणि अंकुश म्हणत असतो, Aboli सोड मला, मला आता तुम्हाला सगळ्यांना त्रास द्यायचा नाहीये. त्यावर Aboli अंकुशचा हात सोडते आणि Aboli अंकुशला म्हणत असते, तुम्हाला ऐकायचं नाही ना, मग नका ऐकू, संपवा स्वतःला, पण त्याआधी पहिली गोळी ना त्या आजीला मारा जी या पोलिसाच्या घरी ताटमाने जगतीये आता. दुसरी गोळी आईंना मारा, ज्यांना ना स्वतःच्या मुलाचा सार्थ अभिमान आहे. आणि तिसरी गोळी मला मारा, कारण तिला तुम्ही संकटांशी दोन हात करायला शिकवलं आणि आता तुम्हीच खच खाताय. यावर अंकुश आता गन खाली घेऊन अबोलीकडे पाहतच राहतो आणि गन खाली फेकून देतो. हे सर्व पाहून नीता आणि शरदला खूप राग येत असतो. आता तिथून सगळे निघून जातात. तर इकडे आता रात्र झालेली असते आणि सगळे घरी आलेले असतात. तेव्हा सगळ्यांमध्ये चर्चा चाललेली असते. नीता म्हणत असते, मला तर असं वाटत नाही की ती पोरगी हट्टाला पेटलेली आहे, ती काही हट्ट सोडेल. त्यावर रमा म्हणत असते, हो अडूनच बसली आहे ती, ती मुलगी मला तर असं वाटत नाही की सहजासहजी इथून जाईल म्हणून.
ही आपल्या घराला चिटकूनच राहिलेली आहे. त्यावर रमा म्हणत असते, मला तर काही कळेना नक्की यामधून मार्ग कसा काढायचा ते.
त्यावर नीता म्हणते, ही केस कोर्टामध्ये गेली तर खूप अवघड होईल, काय वाटतं तुला काका? त्यावर काका म्हणतात, हो खूप अवघड होईल. त्यावर अंकुश म्हणतो, बरोबर म्हणत आहेत हे, ही केस कोर्टामध्ये गेली तर खूप अवघड होऊन बसेल. तुला काय वाटतं Aboli? आणि हे सर्व माझ्यामुळे होतंय, तुम्हाला माझ्यामुळे सर्व भोगायला लागतंय. त्यावर अंकुश म्हणत असतो, नीता जे म्हणत आहे ते बरोबर आहे. लोकांनी बहिष्कार टाकायला सुरुवात केली आहे आपल्यावर आणि हळूहळू ही परिस्थिती चिघळत जाईल. राघूचं तर बाहेर पडणंही खूप अवघड झालेलं आहे. त्यावर राघू अंकुशला म्हणत असते, मला चालेल दादा, पण आमच्यासाठी तू खूप इम्पॉर्टंट आहेस. त्यावर काका म्हणत असतात, हो खरं आहे, कारण सगळी सूत्र ही त्या मुलीच्या हातामध्ये आहेत. त्यावर अंकुश काकांना म्हणतो, काका मला काहीच आठवत नाही आणि काही आठवण्याचा प्रयत्न केला तर माझ्या डोळ्यासमोर पूर्णपणे अंधार येतो. इथे आता सर्वजण टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात Aboli म्हणते, काका कशावरून तिचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह नसतील, कारण इथे पैसे दिले तर सगळंच काही भेटतं. त्यावर काका अबोलीला म्हणत असतात, हो हे असू शकतं, पण आपल्या पोलीस स्टेशनच्या ठरलेल्या लॅब असतात, तिथे तर अशी गल्लत होणं शक्य नाही. काका म्हणत असतात की आपल्याला फुलवावर बारीक लक्ष ठेवून राहायला हवं. त्यावर रमा म्हणते, हो ते ठीक आहे, पण ह्या गोष्टी सर्व हाताबाहेर गेल्यानंतर आपण कसं हे सगळं फेस करायचं? अंकुशला ह्या सगळ्यांमध्ये काय करावं आणि काय नको हे समजत नसतं. तर इकडे आता फुलवा बाहेर चाळीमध्ये बसलेली असते. आता इथे रमा ही जेवणाचं ताट घेऊन फुलवाला आलेली असते. तेवढ्यात फुलवा म्हणते, आई तुम्ही इथे? त्यावर रमा म्हणते, तुला आणि आम्हालाही या गोष्टीचा त्रास देऊ नकोस. त्यावर फुलवा रमाला म्हणत असते, आई मी मुद्दाम म्हणून नाही करते, मी या घरचं अन्न खाल्लेलं आहे, मला माफ करा. त्यावर आता रमा म्हणत असते, माफी तर मी तुझी मागायला आली आहे. रमा फुलवाला म्हणत असते, तू इथून निघून जा, अंकुश आणि अबोलीच्या मागेच येऊ नकोस. मी तुला तर मुलगी मानलं होतं ना, मग तू अशी का वागतीयस? अनावधानाने जर मी तुला काही वाईट बोलली असले तरी माफ कर मला, पण तू प्लीज इथून निघून जा. जे काही झालं आहे त्यामुळे कोणाला सुख मिळू शकत नाही, असं म्हणून रमा ही फुलवाची माफी मागत असते. त्यावर फुलवा रमाला म्हणत असते, आई प्लीज असं करू नका, पण एक स्त्री म्हणून मला समजून घ्या ना. मी इथून अशीच निघून गेली तर समाज मला सुखाने जगू देईल? अंकुशमुळे माझ्या चारित्र्यावर जो डाग लागला आहे तो मी कसा पुसू? रोज आतून मरते मी, पण कोणाला सांगू शकत नाही, असं फुलवा रडत रमाला सांगत असते.
कोणी एका स्त्रीकडून तिचं सर्वस्व काढून घेतलं तर एक स्त्री म्हणून तिची भावना तुमच्यापेक्षा जास्त कोण समजू शकेल? त्यावर रमा ही फुलवाला समजावत असते आणि म्हणते, तुझ्याशिवाय आम्हाला कोणीच ह्यामधून बाहेर काढू शकत नाही. प्लीज तू इथून निघून जा. मी तुझ्या पुढे पदर पसरते, हात जोडते, पण तू प्लीज इथून निघून जा. त्यावर आता फुलवा ही रमाला म्हणत असते, ठीक आहे, मी इथून निघून जाईल, विसरूनही जाईल सगळं, पण अंकुशने माझ्या गळ्यामध्ये त्याच्या नावाचं डोरलं बांधायला हवं. त्यावर आता रमाला पूर्णपणे धक्काच बसलेला असतो. फुलवा रमाला म्हणत असते, ते मला जगण्यासाठी आधार देईल. मी परत इथे कधीच परत येणार नाही. मी तुम्हाला परत कधीच त्रास देणार नाही, पण मला एवढंच द्या फक्त आई. त्यावर रमा म्हणते, अगं काय म्हणतीयस तू? अगं तू ज्याला डोरलं म्हणतेस ना त्याचा अर्थ काय आहे हे माहीत आहे का तुला? त्यावर फुलवाही म्हणत असते, आई माझं पूर्ण अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. उद्या मी कोर्टामध्ये गेली तर अंकुशची बदनामी होईल, त्याला पूर्वीसारखा मान मिळणार नाही. तुम्हालाही समाजामध्ये मान खाली घालून जगावं लागेल. तुम्हाला चालेल का हे? फुलवा रमाला म्हणत असते, आई मी फक्त काय मागते तुम्हाला, फक्त एक काळा धागा, त्याच्या बदल्यामध्ये मी इथून कायमची निघून जाणार आहे. मला फक्त तेवढंच द्या. हे आता तुम्हीच ठरवा. तर इकडे आता अंकुश हा अबोलीबरोबर बोलत असतो आणि अंकुश हा अबोलीला म्हणत असतो, Aboli त्या दिवशी काय झालं होतं हे मला खरंच आठवत नाहीये. मी आतमध्ये आलो कसा, ती चावी माझ्या खिशामध्ये कशी आली, खरंच मला काहीसुद्धा आठवत नाहीये. त्या दिवशी ती घडलेली घटना, ज्या वेळेला मी हे सर्व आठवायला जातो त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर सगळं असं धुसर होतं चाललेलं असतं. त्यावर Aboli म्हणते, सर मी तुम्हाला समजू शकते. एखाद्याला काहीतरी खायला देणं, त्याच्या मेंदूवरती काहीतरी गोवणं, त्याला काही आठवू नाही म्हणून तसा प्रयत्न करणं, हा फुलवाचा हातखंडच आहे आणि 100% ही गोष्ट फुलवानेच केलेली आहे असा पूर्ण डाऊट अबोलीला इथे आलेला असतो आणि Aboli ही अंकुशला सांगत असते. त्यावर अंकुश इथे म्हणत असतो, अगं Aboli तू तेच सारखं बोलतीयस, पण सगळे पुरावे तर माझ्या विरुद्ध आहेत आणि मला घरच्यांना ह्या गोष्टीपासून पूर्ण बाहेर काढायचं आहे आणि कारण नसताना ते सगळे भोगतायत. एक पोलीस अधिकारी म्हणून घरच्यांची काय अवस्था होते ती पाहिलं आहे मी. काहींनी या त्रासाला कंटाळून आत्महत्यासुद्धा केलेली आहे. त्यावर Aboli अंकुशला समजवत म्हणते, सर प्लीज तुम्ही असा विचार करू नका, तुम्ही काळजी करू नका, मला विश्वास आहे तुमच्यावर, आपण या गोष्टीतून मार्ग काढू. Aboli अंकुशला म्हणत असते, मला तुमच्याकडून एक वचन हवं आहे. मगाशी तुम्ही बंदूक चालवून जो वेडेपणा केला ना तो परत कधीच करणार नाही. त्यावर अंकुश हा अबोलीला सॉरी म्हणतो. Aboli म्हणते, आपल्याला तर यामधून सुटायचं असेल तर आपल्याला संयम ठेवणं अधिक गरजेचं आहे.
त्यावर Aboli म्हणत असते, अंकुश सर तुम्ही मला वचन द्या, यानंतर तुम्ही असं कधीच करणार नाही. त्यावर अंकुश अबोलीला वचन देतो आणि प्रेमाने मिठी मारतो. आता इथे सर्वजण बसलेले असतात आणि आजी अबोलीला म्हणते, Aboli मी बाहेर जाऊन भाजी घेऊन येते. तर आता आजी ही बाहेर भाजी आणण्यासाठी आलेली असते. चाळीमध्ये सर्व मुले क्रिकेट खेळत असतात. त्यातील चाळीतला एक मुलगा आजीच्या पाठीमागून एक चिठ्ठी लावतो आणि आजी पुढे गेल्यावर सगळे हसू लागतात. त्यावर आजी म्हणते, काय रे, मी काय वेडी वाटते का तुम्हाला? आजी ही त्या मुलांना खूप बोलते. तेवढ्यात Aboli घरातून बाहेर येते. अबोलीला आजीच्या पाठीमागून लावलेले ते चिठ्ठी दिसते आणि माझा अबोलीला आजीच्या मागून लावलेला तो कागद दिसतो आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं, माझा नातू हलकट आहे. त्यावर Aboli आता चाळीतल्या सगळ्या मुलांना जाब विचारत असते, तुमची आई किंवा आजी असती तर तुम्ही असंच वागला असता का सगळे? तुम्ही सगळे का असे वागताय आमच्याशी? आणि ती सगळ्यांना सुनवू लागते. Aboli ते म्हणत असते, जर आमच्या घरातल्या कोणाला त्रास दिला ना किंवा आजीला तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेवा, असं ठणकावून ती चाळीतल्या लोकांना सांगत असते आणि ती तो कागद फाडून टाकते. आता इकडे आजीला घरी घेऊन आलेले असतात. आजी खूप घाबरलेली असते. त्यावर आजी रडत म्हणत असते, ही आपली माणसं आहेत ना ग, ह्यांनी कशी काय माणुसकी विसरून गेले सगळे. त्यावर रमा म्हणते, विरोधात सगळ्यांनी जायचं ठरवलेलंच आहे. आणि आजी खूप रडत असतात आणि त्रास करून घेत असतात. तेवढ्यातच तिथे अंकुश येतो. अंकुशला आजीची अवस्था पाहून खूप वाईट वाटत असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा इथे अंकुशला म्हणत असते की तू फुलवाच्या गळ्यामध्ये तुझ्या नावाचं मंगळसूत्र घाल. त्यावर अंकुश म्हणतो, हे मला नाही जमणार, त्याशिवाय आपल्याकडे कोणताच मार्ग नाही. अंकुश आता फुलवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायला गेलेला असतो आणि तिथे Aboli येते आणि तिला हे सर्व पाहून धक्काच बसलेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.